नमस्कार मित्रांनो, मी तेजस झेपले. माझ्या कोकणी तेजा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे आमच्या इथे साठ वर्षाचे आर्मी रिटायर ऑफिसर आहेत. त्यांच्या घरी त्यांनी होममेड जिम केलेली आहे, ती आपण बघण्यासाठी जातोय. आता आपण हो होममेड जिम बघण्यासाठी जाऊया. हे आमचे काका, ते साठ वर्षाचे आहेत. ते सदतीस वर्ष आर्मीमध्ये होते. त्यांना जिमची खूप आवड आहे. त्यांनी स्वतः हे घरी डंबेल्स वगैरे, प्लेट्स वगैरे बनवलेत. बघूयात त्यांना जिमची आवड कशी झाली, त्यांची मुलाखत घेऊया. काका, तुम्हाला जिमची आवड कशी झाली?
खरं तर मला स सगळ्यात पहिलं तुमचं आभार मानतो मी. आणि मला जिमची आवड अशी झाली की मला लहानपणापासून आवड होती, परंतु मला सुटेबल टाईम न मिळाल्यामुळे मी योग्यरित्या रीतीनं जिम करू शकलो नाही. आणि मी सैन्यात असल्यामुळं आम्हाला जी ड्युटी लागेल ती आम्हाला ड्युटी करणं भाग पडत होतं, त्यामुळे मी जिम करू शकलो नाही. मला जिमची आवड होती, परंतु आता मी दोन वर्ष झाले रिटायर झाल्यानंतर आता माझं वय वर्ष साठ आहे आणि मी दोन वर्ष कंटिन्यू जिम करतो. कारण का मला एवढं लांब जाणं, देवरुख आमच्या इथून तीन किलोमीटर असल्यामुळे लांब जाणं परवडत नाही आणि त्यामुळे मी माझ्या घरीच सर्व हे होममेड जिम तयार केलं आहे आणि मी इतरांना प्रवृत्त करतो की फिजिकल फिटनेस ठेवा. अशा रीतीने माझी बॉडी तंदुरुस्त ठेवली आहे.
Thank you. खरोखरच मित्रांनो, हे आमचे काका साठ वर्षाचे असून त्यांनी आपली बॉडी फिट ठेवले. आत्ताच्या पिढीने त्यांच्याकडे बघून आपली बॉडी कशी तंदुरुस्त राहील, फिट राहील याच्याकडे ह्यांच्याकडून शिकून घ्यावे. धन्यवाद काका. हा माझा मित्र, काकांनी त्याला इथे भिंतीवर चित्रे काढण्यासाठी सांगितलं आहे. तो लहानपणापासून आर्टिस्ट आहे. आता त्याच्यामध्ये कला आहे ती आता भिंतीवर तो साकारतो आहे. बघू शकता तुम्ही. आपण त्याची मुलाखत घेऊया. भाऊ, तुला ही कला कधीपासून आली?
मला या कलेची आवड लहानपणापासून आहे. मी मला मी लहान लहान असताना सातवीपर्यंत मी बाहेर बाहेर गावी बाहेर बाहेर शाळेमध्ये जाऊन चित्र काढले. त्यामध्ये काही ह्याच्यात माझा नंबरसुद्धा आला, मला बक्षीससुद्धा मिळाले. आताही मी माझी कला पुढे पुढपर्यंत जोपासणार आहे. मी एक भविष्यात आर्टिस्ट बनणार आहे असं मला माझं स्वप्न आहे. काकाने माझे चित्र बघून त्यांनी मला आपल्या होममेड जिममध्ये चित्र काढायला बोलावले. आता मी ते चांगल्या पद्धतीने काढण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्यांना मी खुशसुद्धा करण्याचा प्रयत्न करेन.
भावानो, आता चित्र काढतोय. आता मी त्याला जरा मदत करतो. बघूया मला पण चित्रकला येते काय.
बहुत तेज हो रहा है।
भावानो, मी याला मदत करतोय. आता ह्याच्या चित्राची वाट कशी लावायची ह्याच्यासाठी मी इथं आलोय. मला चित्र करता आलं, खरंच मला दिलं.
मला आता ह्या पुशअपचं चित्र आहे, त्याची चड्डी रंगवायला दिला नाही मला. आता इथे मी याची चड्डी कशी बरोबर कलर करायची ती बघतो मी. खराब आहे. हा, ह्याची कलर करायला दिला नव्हती, ती कंप्लीट केली. एवढ्या ह्या चित्रात ही चड्डी चमकते बघा भावांनो.
Oh my God! Wow!
खराब
Oh my God!
आता चित्र थोड्याच वेळात कंप्लीट होत आलंय. चित्र कंप्लीट झालंय, तुम्ही बघू शकता. त्याने ही सुंदर अशी भिंतीवर रेखाटलंय चित्र. त्याने अजून दोन चार चित्र रेखाटले, ते तुम्हाला दाखवतो.
तुमची बॉडी दाखवताना फोटो काढायला पाहिजे होता.
भावांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढल्याच ब्लॉगमध्ये. धन्यवाद.